नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट होणारं वांग्याचं भरीत बनवतो आहे आणि कधी कधी काय होतं, अशी कोणतीच भाजी खावीशी वाटत नाही, मग काय घ्यायचं पटकन वांगे आणि इथं गावरान वांग्याचं भरीत बनवायचं. चला, रेसिपी एकदम सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी आधीच 4 वांगे चुलीमध्ये अशी भाजून घेतले आणि आता आपल्याला चांगले चेक करून घ्यायचे आणि याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता इकडं तवा गॅसवरती ठेवला आहे आणि गरमही झाला. आता तेल घालायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं. आता जिरं चांगलं फुलू द्यायचं, हळद घालायची, कढीपत्त्याची पानं घालायची आणि आपल्याला 2 मोठाले कांदे बारीक चिरून घ्यायचे आणि या कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. अगदी कधी कधी काहीच खावंसं वाटत नसलेला तर मग घरात वांगे असतेच, घ्यायचे पटकन भाजून घ्यायचे आणि असे मस्त पटकन असं भरीत तयार करायचं आणि भाकरीसोबत मस्त खायचं. आता इथं कांदा परतून झाला आहे. इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि थोडंसं लसूण, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरला फिरवून घेतल्या. अगदी ओबडधोबडच फिरवायचं मिक्सरला, बारीक थोडंसं बारीक करायचं आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरला काढलेलं वांग, भाजलेलं वांग आपण मिक्सरला जे फिरवलं आहे ना ते यामध्ये मिक्स करायचं आणि थोडंसं मीठ घालायचं आणि आता हे परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. आहे ना रेसिपी सोपी, करायला गेलं ना एकदम सोपी आणि खूप टेस्टी लागते बरं का. कोणी कोणी ही रेसिपी ट्राय केलेली आहे कमेंट करून नक्की सांगा. चला मग, आवडले असेल व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि एक थोडंसं फॅमिली प्रॉब्लेम चालू असल्यामुळे व्हिडिओ यायला आता लेटच होत आहे, त्यामुळे त्याबद्दल क्षमस्व. चला मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.